नमस्कार, सखोल NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. देवकीनंदन फाउंडेशनच्या वतीनं संत गाडगेबाबांच्या विचारांचा वारसा जपत त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणारे बन्सीलाल कदम यांच्या पंच्याहत्तरी निमित्त सांगलीतील बेघर निवारा केंद्रात बेघर बांधवांना अन्नदान करण्यात आलंय. यावेळी अनेक मान्यवरांनी बन्सीलाल कदम यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी किरण कांबळे, अभय शिंदे यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. पाहूया.
आगळा आणि वेगळा हा वाढदिवस आपणा सर्वांना माहिती आहे. हे सावली बेघर निवारा केंद्र, हे बाकीचे त्यांचे सवंगडी असतील, महापालिका असतील, विविध सेवाभावी संस्था, या सगळ्या तिथं जे आहेत, ज्यांना आई नाही, वडील नाही, कुठलीही नातेगोती नाही, ज्यांना निवारा नाही, टाळ्या वाजवा सर्वांनी बाळांनो. कधी गुच्छ देऊन त्यांचा सन्मान करत आहेत.
समोर बघा. जरा सरका.
वाडा वाडा.
आज बन्सीलाल कदम यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस. खरं तर कदम साहेबांचा जीवन प्रवास, पंच्याहत्तर वर्षाचा प्रवास हा त्यांनी नुसत्या समाजापुरता खर्च केलेला नाही, जर जे दीन दुबळे दलित आहेत आणि ज्या विचारानं ते काम करतायत संत गाडगे महाराज, त्या विचाराच्या कृतिशील अशा कार्यात त्यांनी आज पदार्पण केलेलं आहे. त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं आज त्यांनी निवारा केंद्रामध्ये जे रंजले गांजलेले आहेत, ज्यांना अन्न पाणी मिळत नाही, निवारा नाही, अशा लोकांच्या तोंडामध्ये घास घालण्याचं काम आज या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यांना तमाम सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आणि त्यांनी जो काही देवकीनंदन फाउंडेशन हा ट्रस्ट काढलेला आहे, त्या ट्रस्टच्या वतीने दादांना या ठिकाणी जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.